राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सपाटेंची पक्षातून हकालपट्टी केली. राज्यात खासदार सुप्रिया सुळे महिला सक्षमीकरणाच्या बाबतीत आक्रमक भूमिका घेत असतात. आता त्यांच्याच पक्षातील माजी महापौराचा पर्दाफाश झाल्यानंतर पक्ष नेतृत्वाने सपाटेची बदनामी होत असल्याने हकालपट्टी केली. हकालपट्टी तर झाली, मात्र खासदार सुप्रिया सुळे पीडितेला न्याय मिळवून देणार का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. या राज्यातील शरद पवारांचे मानसपुत्र म्हणून सपाटे सोलापूर शहरात वावरतात. अश्लील कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानंतर विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, समाज माध्यमांमध्ये सपाटेंचा निषेध होऊ लागला. सपाटे हे एका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत. संस्थेच्या अध्यक्षाचा हा कारनामा समोर आल्यानंतर शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी यातून नेमका काय बोध घ्यावा हा प्रश्न उपस्थित केला जातोय. सपाटे हे नेहमीच आजपर्यंत वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. या प्रकारामुळं पुन्हा एकदा सोलापूरसह राज्यात महिलांच्या असुरक्षिततेचा प्रश्न प्रामुख्याने निर्माण झालाय. सद्यस्थितीत सपाटेंवर फौजदार चावडी पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र वास्तविक सपाटे यांनी पीडित महिलेला केलेले विचित्र हावभाव कॅमेऱ्यात कैद झाले असताना व गुन्ह्यात बी एन एस कलम त्रेसष्ट का दाखल केले नाही, पोलिसांच्या भूमिकेवर संशय असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणानंतर आपण पीडिता व ॲडव्होकेट योगेश पवार यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी पोलीस आयुक्तांकडे करणार असल्याचं अमोल शिंदे यांनी सांगितलं. या प्रकरणी राज्य महिला आयोगाने आता आक्रमक पवित्रा घेतला असून राज्य महिला आयोग अध्यक्ष चाकणकर यांनी माध्यमांशी बोलताना शहराच्या प्रथम नागरिक असणाऱ्या व्यक्तीने असे कृत्य करणे हे अशोभनीय आहे, ही बाब विकृत आहे. याबाबत राज्य महिला आयोग अध्यक्ष रूपाली चाकणकर यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना या प्रकरणाचा अहवाल तातडीने पाठवण्याचे आदेश दिले आहेत. पीडितेचे म्हणणे ऐकून घेऊन या पीडितेला न्याय मिळवून देण्याचे आदेश आयुक्तांना दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उशिरा कळले हे शहाणपण. अनेक तक्रारी असूनही सपाटेंवर कारवाई केली जात नव्हती. सपाट्यांच्या प्रवृत्तीबाबत सांगायचं झालं तर सुरुवात कुटुंबांपासूनच होतं. याबाबत सपाटे कुटुंबियाची प्रतिक्रिया घ्यायला गेली तर हा किती नीच प्रवृत्तीचा व्यक्ती आहे हे सिद्ध होईल. सपाटे लिंग पिसाट व्यक्ती आहे हे तुम्हाला त्यांच्या मुलांकडूनच समजेल. सपाटेच्या नालायकपणामुळं त्याचा मुलगा ॲडव्होकेट बाबासाहेब सपाटे यांनी वकिली सोडून दिली. या प्रकरणामुळं सपाट्याच्या बाबतीत मराठा समाजात प्रचंड रोष निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
सपाटेच्या पूर्वीच्या प्रकरणात पीडितेला न्याय मिळवून देण्याची भावना पोलिसांची दिसून आली नाही. त्यामुळे सर्व स्तरातून उठाव होऊ लागल्यानंतर पोलिसांनी सपाटेंवर गुन्हा दाखल केलाय. सपाटे ज्या शिक्षण संस्थेवर अध्यक्ष आहे त्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी मिळणाऱ्या शालेय पोषणाचा आहाराचे तांदूळ अवैधरित्या विकताना रंगेहात सापडल्याने सपाटेंवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सपाटे तोंड दाखवण्याच्या लायकीचा कुठे उरला नाही. येणाऱ्या दोन चार दिवसात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करून विस्तृत माहिती देणार आहोत.